ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माळशिरस भांबुर्डीतून सौर ऊर्जाच्या नव्वद हजाराच्या प्लेटा गायब. माळशिरस भांबुर्डीतून सौर ऊर्जाच्या नव्वद हजाराच्या प्लेटा गायब झाल्याची घटना स्वातंत्र्य दिनीच घडली आहे. याबाबतची माळशिरस पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की भांबुर्डी माळशिरस येथील दडस यांच्या शेतात पंधरा ऑगस्ट रोजी भर दुपारी ही घटना घडली. या प्रकरणी महादेव आबा दडस, वय वर्ष ऐंशी, राहणार भांबुर्डी या शेतकऱ्यांनी माळशिरस पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास अनोळखी चोरट्यांनी पंपासाठी बसवण्यात आलेल्या सौर ऊर्जाच्या नऊ प्लेटा चोरून नेल्या असून त्याची किंमत नव्वद हजार रुपये इतकी आहे. या चोरीचा तपास सहाय्यक फौजदार निकम हे करीत आहेत. सध्या माळशिरस परिसरात लहान मोठ्या चोऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तरी नागरिकांनी आपल्या घराची तसेच शेतातील सामानाची काळजी घेणे गरजेचे आहे. माळशिरस परिसरात अनेक चोऱ्या झाल्या असून परंतु काही अपवाद वगळता मुद्देमाल परत काय मिळालेला नाही. याची खबरदारी घेऊन नागरिकांनी सतर्क राहावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.